खासदार धैर्यशील माने यांची लोकसभा शिवसेना संसदीय पक्षाच्या उपनेतेपदी निवड झाली आहे. त्याबद्दल ईपीएस-९५ पेन्शनधारकांच्या वतीनं खासदार माने यांचा सत्कार करण्यात आला. ईपीएस-९५ पेन्शनधारकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत बैठक घडवून आणण्याचं आश्वासन खासदार माने यांनी दिलंय. सेवानिवृत्तांना किमान 7,500 रुपये पेन्शन मिळावी, महागाई भत्ता, आरोग्य सुविधा द्याव्यात यासह अन्य मागण्यांसाठी ईपीएस-९५ पेन्शनधारकांच्या वतीनं दिल्लीमध्ये धरणं आंदोलन केलं होतं. दरम्यान ईपीएस पेन्शनधारकांच्या प्रश्नाबाबत खासदार धैर्यशील माने यांनी सकारात्मक भूमिका घेतली होती. 1 ऑगस्ट रोजी दिल्लीतील महाराष्ट्र सदनामध्ये महाराष्ट्रातील खासदारांची बैठक घेण्याचं आश्वासन दिलं होतं. या बैठकीत पक्षीय अभिनिवेशन बाजूला ठेवून खासदार धैर्यशील माने यांनी त्यांच्या प्रस्तावाला पाठिंबा देऊन पेन्शनधारकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एकत्रित भेटण्याचं ठरवलं आहे. त्यामुळं पेन्शनधारकांचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. खासदार माने यांची लोकसभा शिवसेना संसदीय पक्षाच्या उपनेतेपदी निवड झाली आहे. त्याबद्दल ईपीएस पेन्शनधारकांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Kolhapur चे जिल्हाध्यक्ष BS किल्लेदार, शहराध्यक्ष Lalasaheb Gaikwad, MS Patil, Prakash Bhosale, NH Patil, Sunil Kadam, Anil Katrat यांच्यासह पेन्शनर उपस्थित होते.